नमस्कार, मी मधुसूदन पत्की आणि आपण पाहत आहात एकमेव विचारपत्र DAINIK MAHARASHTRA NEWS. निवडणुकांचा अर्थात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचा बिगुल वाजलेला आहे आणि महाराष्ट्रभर सगळ्या स्थानिक स्वराज्य संस्था अर्थात नगरपालिका आणि नगरपरिषदा यांचा जो काही कार्यकाळ आहे तो 4 वर्षांपूर्वी संपलेला होता आणि निवडणुकीच्या प्रतीक्षेत बहुतेक सगळा maharashtra होता आणि निवडणुका कधी लागणार याकडे अतिशय सगळ्यांचं लक्ष लागलेलं होतं. काही ना काही कारणामुळे न्यायालयात केलेल्या याचिकांमुळे या निवडणुका लांबलेल्या होत्या. सर्वोच्च न्यायालयाने 31 जानेवारी 2025च्या 26च्या आत सगळ्या निवडणुका घ्यायला पाहिजेत असा आदेश दिल्यानंतर आज maharashtra निवडणूक आयोगाने हे निवडणुका जाहीर केलेल्या आहेत आणि 2 डिसेंबरला स्थानिक स्वराज्य संस्था अर्थात नगरपालिकांच्या निवडणुकांचा जे काही मतदान आहे ते 2 तारखेला 2 डिसेंबरला होणार आहे. 3 तारखेला मतमोजणी होणार आहे आणि सगळ्या ज्या काही नगरपालिका, बहुतेक सगळ्या नगरपालिका यांना त्यांचे नगराध्यक्ष आणि नगरसेवक मिळणार आहेत. 4 वर्ष जवळपास हे सगळेजण प्रतीक्षेत होते, नगरसेवक प्रतीक्षेत होते, जनता प्रतीक्षेत होती, सर्व नेतेसुद्धा प्रतीक्षेत होते. आज ही प्रतीक्षा संपलेली आहे आणि निवडणूक आयोगाने जे काही त्यांच्या निवडणुकीचं वेळापत्रक जाहीर केलेलं आहे, हे निवडणुकीचं वेळापत्रक जाहीर केल्यानंतर ते निवडणुकीचं वेळापत्रक पाहिलं तर एक त्यामध्ये आपल्याला एक अशी गंमत पाहायला मिळेल. नेहमी बिटवीन लाईन आपण विचार करूया, त्यामध्ये अशी गंमत पाहायला मिळेल की सर्वसाधारणपणे 10 तारखेपासून ते 17 तारखेपर्यंत हे निवडणुकीकरता अर्ज भरण्याची तारीख आहे. त्यानंतर 18 तारखेला त्याची छाननी होणार आहे सगळ्याची आणि अर्ज माघारी घेण्याची तारीख 21 तारीख आहे. 21 तारखेनंतर 26 तारखेपर्यंत काय प्लस मायनस होतील ते होतील, मात्र 26 तारखेला उमेदवारांना चिन्ह दिली जाणार आहेत आणि इथून खरं तर प्रत्येक पक्षाच्या दृष्टीने मोठा गेम सुरू होणार आहे, मोठा खेळ मोठा सुरू होणार आहे. याचं कारण असं की 26 तारखेला उमेदवारांना चिन्ह मिळणार आहेत. जे पक्ष आहेत त्यांची चिन्ह आहेत त्यांना तुलनेने इतरांच्यापेक्षा जे काही अपक्ष मंडळी उभी राहणार आहेत त्यांच्यापेक्षा ही निवडणूक सोपी जाणार आहे, कारण चिन्ह पक्षाचं चिन्ह आहे ते सगळ्यांना माहिती असणार आहे. मात्र 26 तारखेला ज्यांना चिन्ह मिळणार आहेत त्यांना किती दिवस आपलं चिन्ह नगरपालिकेमध्ये त्यांना जे मतदान करणार आहेत मंडळी त्यांच्यापर्यंत पोचवायला दिवस राहतात, तर केवळ 5-6 दिवस राहतात आणि या 5-6 दिवसांमध्ये आपलं चिन्ह पोचवायचं हे सोपं काम नाही. एखाद्या वॉर्डापुरतं एखादा विचार केला आपण तर ते ठीक आहे, मात्र नगराध्यक्ष थेट जनतेमधून निवडायचा आहे आणि थेट जनतेमधून जेव्हा नगराध्यक्ष निवडला जाणार आहे तेव्हा सर्वसाधारणपणे 30-35 हजार ही मतदारांची संख्या असणार आहे आणि 35,000 मंडळींपर्यंत चिन्ह पोचवणं हे सोपं नाही आहे. असं म्हटलं जाईल की व्हॉट्सॲप आणि एकूणच सोशल मीडियाच्या माध्यमातून ते चिन्ह पटदिशी पोचवलं जाईल, मात्र 35,000 लोकांपर्यंत ते चिन्ह घेऊन प्रत्यक्ष भेटणं हे 5 दिवसांमध्ये सोपं काम नाही. 5-6 दिवसांमध्ये सर्वसाधारणपणे दिवसाला 5,000 ते 7,000 लोकांना भेटणं हा खूप अवघड आणि द्राविडी प्राणायाम आहे. तेव्हा तो जे पक्षाचे जे जे महत्त्वाचे पक्ष आहेत आणि ज्यांना चिन्ह आहेत त्यांना हे सोपं जाईल एका अर्थाने, मात्र जे अपक्ष आहेत, बंडखोरी करणार आहेत, त्या बंडखोरी करणाऱ्यांना हे सोपं राहणार नाही आहे. त्यामुळे हा सगळ्याचा आपल्याला विचार करावा लागणार आहे. आणि सर्वसाधारणपणे 2 तारखेला मतदान झालं की 3 डिसेंबर रोजी आपले नगराध्यक्ष आणि नगरसेवक आपल्याला मिळणार आहेत. अतिशय महत्त्वाची निवडणूक आहे. स्थानिक जे प्रश्न असतात, नागरी प्रश्न असतात, या नागरी प्रश्नांवर उत्तरं या निवडणुकातून मिळत असतात. नगरसेवक यावर काम करत असतात आणि अतिशय महत्त्वाची निवडणूक ही आहे की प्रत्येकजण एकमेकांना ओळखत असतो. जेवढा वॉर्ड लहान असेल तेवढा तर थेट एकमेकांशी संबंध असतात आणि त्यामुळे हे मतदान अतिशय चुरशीचं होतं, अतिशय महत्त्वाचं असतं. कारण नागरी प्रश्न सोडवणं हा अतिशय महत्त्वाचा मुद्दा. पाणी, वीज, लाईट, आरोग्य, शिक्षण हे नगरपालिकेच्या अखत्यारीत जे जे विभाग येतात त्या सगळ्या विभागांमध्ये हा महत्त्वाचा मुद्दा राहतो. तेव्हा सातारा नगरपालिका आणि त्याचबरोबर सातारा नगरपालिकेसह जिल्ह्यामधल्या ज्या 7-8 नगरपालिका आहेत या सगळ्यांचाच धांडोळा आपण आजपासून घेणार आहोत. प्रत्येक नगरपालिकेमधलं समीकरण काय असेल, कोणाची बाजू वरचढ असेल, कोणाची बाजू तुलनेने कमी आहे, काय करायला पाहिजे, या सगळ्याचा धांडोळा आपण घेणार आहोत, लोकांच्या प्रतिक्रिया घेणार आहोत. त्याचबरोबर मागच्या वेळेस जसं आपण एक अंदाज दिले होते त्या प्रकारचे अंदाज आपण देणार आहोत. आणि हे सगळं बघण्याकरता maharashtra न्यूजचं आपलं हे जे चॅनल आहे ते तुम्ही पाहत राहा, सबस्क्राईब करा, लाईक करा आणि नक्कीच शेअर पण करा. पाहत राहा आमचं चॅनल. पुन्हा भेटूया पुढच्या भागामध्ये, तोपर्यंत धन्यवाद.